जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथील प्रसिद्ध हॉटेल म्हणजेच गणेश भोजनालय. हे गणेश भोजनालय खीरसाठी खूप प्रसिद्ध आहे. येथे एक नंबरची खीर मिळते. आज या हॉटेलला येण्याचा प्रसंग आला आणि खूप बरे वाटले. गणेश भोजनालयातील भोजन खूप उत्कृष्ट चवीचे आहे आणि खूप चांगली सर्विस येथे मिळते. आपणही एकदा येथे अवश्य भेट द्यावी. ह्या भोजनाचा स्वाद घ्यावा. तसेच या भोजनासोबत प्रसिद्ध असलेली गणेश भोजनालयातील खीर एकदा चव घेतलीच पाहिजे. खूप चविष्ट अशी खीर येथे मिळाली. आपणही एकदा गणेश भोजनालय पारोळा येथे येऊन या हॉटेलीला एकदा तरी भेट द्यावी. अशी उत्कृष्ट आणि चविष्ट आणि टेस्टी भोजन आणि खीर येथे आपल्याला मिळेल.